नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपल्या गावाच्या विकासासाठी आणि ग्रामीण भागातील सरपंच उपसरपंचांसाठी मोठी बातमी आहे. राज्य सरकारने सरपंच आणि उपसरपंचांच्या मानधनात दुपटीने वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. चला या निर्णयाचा तुमच्या गावासाठी काय परिणाम होणार याची सविस्तर माहिती घेऊया. तेवीस सप्टेंबर रोजी पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. आता राज्यातील सरपंच आणि उपसरपंचांना त्यांचे मानधन दुप्पटीने मिळणार आहे. चला पाहू कोणाला किती मानधन मिळणार आहे. ज्या गावांमध्ये लोकसंख्या दोन हजार पर्यंत आहे तिथे सरपंचांचे मानधन तीन हजार रुपयांवरून सहा हजार रुपये झाले आहे आणि उपसरपंचांचे हजार रुपयावरून दोन हजार रुपये. दोन हजार ते आठ हजार लोकसंख्या असलेल्या गावांमध्ये सरपंचांचे मानधन आठ हजार रुपये तर उपसरपंचांचे तीन हजार रुपये झाले आहे आणि आठ हजार पेक्षा जास्त लोकसंख्येच्या गावांमध्ये सरपंचांना आता दहा हजार रुपये आणि उपसरपंचांना चार हजार रुपये मानधन मिळणार आहे. या मानधन वाढीमुळे गावातील विकास कामांना अधिक चालना मिळेल. शिवाय ग्रामपंचायतींना पंधरा लाख रुपयापर्यंतच्या कामांची जबाबदारी मिळाली आहे, ज्यामुळे गावातील महत्त्वाच्या प्रकल्पांची अंमलबजावणी होणे सोपे होईल. आणखी एक मोठा निर्णय म्हणजे ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी या दोन्ही पदांचे एकत्रीकरण. यामुळे कामकाज सरलीकरण होईल आणि गावाच्या विकासासाठी एकाच व्यक्तीला जबाबदारी असेल. हा निर्णय गावाच्या विकासासाठी आणि आपल्या सरपंच उपसरपंचांना दिलासा देणारा आहे. या बदलांबाबत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर सांगा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.